श्री स्वामी समर्थ. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता हा मी ब्लॉग शूट करते. दुपारची वेळ शक्यतो मला नाही जमत, कारण दुपारी मी स्वामींचे सुद्धा व्हिडिओ करत असते, अपलोड करत असते. उपाय आणि काही काही मी सेवा सांगत असते. नक्की तुम्ही ह्याच चॅनलला भेट द्या आणि माझे सर्व व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रत्येकाने लाईक नक्की करा. छोटंसं बटन आणि हळूच तुम्ही ते प्रेस करू शकता लाईकसाठी. तर अशा पद्धतीत माझा हा ओम, माझा हा मुलगा तिसरीला आहे, थर्ड क्लासमध्ये आहे. तर हा स्कूलमधून आलेला आहे आणि दुपारची वेळ झालेली आहे. दोन वाजता तो स्कूलमधून आला आणि तो योयो खेळतोय. योयो हा ऑनलाईन मागवलेला आहे मीशोमधून. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण जे भवरे वगैरे खेळलेलो आहोत लहानपणात, तसे आता मुलं हे योयो म्हणून खेळतात. काही चांगलं नसतं, त्यापेक्षा भवरा खूप छान असतो, पण मुलांना हे आता नवीन काहीतरी आवडतं. असू द्या, पुढचा ब्लॉग मी तुमच्यासाठी शेअर करते, नक्की बघा. आज दुपारचा थोडासा आणि सकाळपासूनचा थोडा थोडासा घेऊन ठेवलेला आहे शॉर्ट. सकाळची सूर्यपूजा असते, माझी देवपूजा असते, गुरुचरित्र असतं. सर्वात छोट्या छोट्या आज काही गोष्टी मी घेतलेल्या आहेत, शूट केलेल्या आहेत, त्या तुमच्याशी शेअर करते, नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पहिल्यापासूनची सवय आहे, रोज सकाळी पाच साडेपाचच्या सुमारात उठायचंच आणि आंघोळ करायची. आंघोळ केली की लगेच देवपूजा करायची. देवपूजा करत असतानाच बघा बाहेर खूप अंधार आहे, साडेपाचचा सुमार आहे आणि ह्या अंधारातच मी बाहेर निघाले ओटीवर. वरती रोड लाईन आहे त्यामुळे उजेड असा दिसतो आणि बाजूचा एक प्लॉट आमच्या रिकामा आहे, त्यामुळे तिथे एक प्रोग्राम आहे शेजारी, एंगेजमेंट आहे, तिचं तिथं मंडप टाकतायत आणि म्हणून ही जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. एरवी ही जागा मी कधीही कुणाला दाखवत नसते, कारण खूप तिकडे कचरा म्हणजे झाडं आलेली असतात. आणि बघा, सकाळी सकाळी आपण देवपूजा केली की असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर केली जाणारी देवपूजा ही लवकरात लवकर देवांपर्यंत पोहोचते. हे सूर्याला अर्घ्य मी ज्या वेळेला आंघोळ करते त्यावेळेला लगेचच अर्घ्य अर्पण करते आणि अर्घ्य अर्पण केल्याच्या नंतर आपल्या देवघरात दिवे लावत असते, एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा. कारण माझी जी कुलदेवी आहे आपली तुळजाभवानी, हिच्या पुढे मी हा तुपाचा दिवा लावत असते. आणि हे गुरुचरित्र सारामृत, स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र सारामृत हे माझे नित्यसेवेची पुस्तकं आहेत. लगेच मी नित्यसेवेला चालू करते, सुरुवात करते. आसन ठेवते आणि आसनावर बसून ह्या सेवेला सुरुवात करते. रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपसुद्धा त्या माळेवर करत असते. जितका वेळ जमेल तितका वेळ मी ही देवपूजा करत असते. देवपूजा करायला मला खूप आवडतं. दुपारच्या वेळेत मी वाटाणे, वांगे, बटाटे अशी भाजी बनवले. ही मिक्स भाजी खूप छान लागते. आणि आजचा छोटा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा, लाईक करा.